मंडळी नमस्कार, जय शिवराय. आजकाल पैसे पाठवणं एवढं सोपं झालं आहे की काय विचारच करायचा नाही. कोणतीही गोष्ट खरेदी केली, घेतली मार्केटमध्ये, प्रत्येकाकडे QR code आहेत. QR code scan केला, पटकन one click to go, amount deduct. एवढी फास्ट प्रोसेस, म्हणजे पैसे जाण्याची प्रोसेस एवढी फास्ट झाली आहे की काय बोलायचं कामच नाही. पण पैसे येण्याची प्रोसेस एवढी फास्ट नाही आहे ना. पैसे यायला 30 दिवस काम करायला लागते, दिवस रात्र पळायला लागते, ऊन वारा पाऊस, गाडी पंक्चर झाली, पेट्रोल संपलं, ढकलत जायला लागतंय. अरे बापरे बापरे बापरे, मग ते पैसे येत आहेत. आणि पैसे पाठवताना वन क्लिक टू गो एवढी इझी प्रोसेस. म्हणजे डिजिटल मार्केट आहे, डिजिटल नेटवर्क आहे, आधुनिक जग आहे, सगळं मान्य आहे, पण एवढे फास्ट प्रोसेस पैसे पाठवण्याची झाली, इझी झाली की पैसे रोज चालले जाऊ लागले, कुठे जात आहेत हे लक्षात येईना. आणि चुकून आठवड्याला 10 दिवसाला जर सेविंगमधल्या बकेटमधला अमाऊंट जर चेक केली तरी डोक्याला हात लावायची वेळ येते. अरे बापरे, एवढे पैसे 8-10 दिवसात खर्च झाले, पुढचे दिवस कसे काढायचे, अजून महिन्याचे 10-12 दिवस राहिलेत, सॅलरी अजून येणार नाही आहे, ओ my God, एवढं टेन्शन येऊ लागतंय. याच्याकरता आपण एक सोल्युशन काढतोय. जेवढं शक्य होईल तेवढी कॅश व्यवहार ठेवण्याचा प्रयत्न करा. जे आपण 50% आणि 30% बकेटचा ज्यावेळेस विचार केला आपण, त्यात ते जेवढे एक्सपेन्सेस आहेत, जेवढे शक्य होत आहेत तेवढे एक्सपेन्सेस कॅशमध्ये ठेवा. ज्यावेळेस प्रत्येक व्यवहाराला कॅश इन प्रोसेसमध्ये आणाल त्यावेळेस प्रत्येक वेळी अमाऊंट जाते आहे ही प्रोसेस लक्षात येईल, तो फील होईल. आणि ज्यावेळेस अमाऊंट कमी होते त्यावेळेस पैसे कमी झाल्याचा फील होईल. त्यामुळे अनावश्यक होणारे खर्च आपल्याकडून टाळले जातील आणि थोड्या का होईना प्रमाणामध्ये सेविंगला मदत होईल. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिलं की पैसे पाठवणं सोपं झालं आहे, UPI transaction चांगलं आहे, पण पैसे जाण्याची प्रोसेस अगदी फास्ट होऊ लागले आणि त्याच्यामुळे प्रत्येक ठिकाणी अनावश्यक गोष्टीला पैसे खर्च होऊ लागले आणि पैसे सेविंग होताना प्रॉब्लेम येऊ लागला आहे. त्यामुळे जेवढा होता येईल तेवढा कॅश व्यवहार ठेवला तर पैसे जाण्याची प्रोसेस लक्षात येईल आणि थोडी का होईना कॅशला सेविंगला मदत होईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय.